हॅलो, तर कशा आहात सगळे? सर्वज्ञला आज टिफिनमध्ये मी पणिर पराटा करून दिला होता आणि त्याला खूप आवडला. मग त्याला म्हटलं तुमच्यासोबत पण शेअर करूया रेसिपी. मग थोडं कढई ठेवली, त्याच्यामध्ये थोडं तेल वगैरे टाकलं. थोडं तेल टाकून मग नंतर लसणाच्या 2-3 पाकळ्या टाकल्या, मोहरी जिरे टाकले आणि कांदा टाकला. कांदा छान ब्राऊन होईपर्यंत तळून घेतला आणि थोडं 2 कट करून टोमॅटो टाकले. मग ते पण छान वाफून घेतले. मग त्याच्यात पनीर मसाला, थोडं लाल तिखट, थोडं हळद टाकलं आणि नंतर त्याला पण छान खालीवरी करून घेतलं मसाले अगोदर. मग नंतर पनीर पण किसून ठेवलं होतं इकडे. मग पनीर पण छान त्याच्यामध्ये मिक्स केलं आणि छान त्याला खालीवरी करून घेतलं, म्हणजे जेणेकरून ती वाफून जाईल पनीर पण त्याच्यामध्ये. आणि नंतर मग थोडंसं एका प्लेटमध्ये काढून थंड करायला ठेवलं. थंड केलं ना की गरम गरम भरलं तर ते व्यवस्थित लाटल्या पण जात नाही, त्याच्यामुळं गरम गरम भरता येत नाही. एका प्लेटमध्ये छान थंड करायला ठेवायचं थोडा वेळ आणि त्याच्यामध्ये थोडंसं टोमॅटो केचप पण टाकायचं. मुलांना आवडते ना टोमॅटो केचपची टेस्ट, म्हणून थोडं टोमॅटो केचप टाकलं मध्ये. आणि इकडे पोळी आलू पराठ्यासारखं आपलं म्हणजे लाटून घेतलं आणि त्याच्यात छान भरून घेतलं आणि व्यवस्थित भरलं, तोंड वगैरे बंद केलं ना त्याचं भरून तर निघत नाही बाहेर. आणि छान त्याच्यामध्ये भरून घ्यायचं थोडं टाकून आपलं जे ह्याचं आहे ते पनीरचं बनवून ठेवलेलं. आणि नंतर त्याच्यात छान मी हे केलं, स्क्वेअर टाईप केलं होतं आणि त्याला छान त्याला आवडतो म्हणून ते स्क्वेअर टाईप कर म्हटलं म्हणून त्याला स्क्वेअर टाईप करून दिलं, गोल केलं नाही. आणि नंतर त्याला छान भाजून घ्यायचं थोडं बटर वगैरे लावून. आणि मुलांना बटरची पण टेस्ट आवडते म्हणून थोडं छान बटर लावलं आणि त्याला टोमॅटो केचपसोबत दिलं डब्यात आणि त्याला खूप आवडलं. Thank you.